नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे वातावरण तापले पुणे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय याच पार्श्वभूमीवर माजी आमदार रमेश थोरात आणि माजी जिल्हा परिषद सदस्य वीर धवल जगदाळे यांनी ग्रामीण भागातील सद्यस्थिती प्रशासनाची भूमिका आणि आगामी निवडणुकीतील अपेक्षा यावर आपली मते व्यक्त केली पहा माजी आमदार रमेश थोरात व माजी जिल्हा परिषद सदस्य वीर धवल जगदाळे काय म्हणाले ते पुढे पहा जिल्हा परिषद पंचायत समितीचे रणधुमाळे चालू आहे काय सांगाल बाबा तुम्ही बी गाठी घेण्यावर भर दिलाय तुमचा आपासाहेब बी भर देत आहेत काय कसं बघता या निवडणूक पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक नुकतीच काल जाहीर झालेली आहे गेल्या अनेक दिवसापासून ह्या निवडणुका होणार होणार म्हणून लोकांमध्ये एक संभ्रम होता तो संभ्रम आता दूर झालेला आहे स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सर्व सामान्यांपर्यंत पोहोचणाऱ्या संस्था असतात त्याच्यामुळं सर्व लोकांना ह्या निवडणुका कधी होणार ह्याची उत्सुकता होती आणि आज अखेर शेवटी ह्या निवडणुका संपन्न होत आहे पाच तारखेला मतदान आहे या परिसरातनं यापूर्वी मी नेतृत्व केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं मी सुद्धा एक इच्छुक या नवीन खडकी देवळगाव राजे गटातनं आहे बरीचशी गावं या ठिकाणी माझ्या संपर्कातले आहेत जिल्हा परिषद झालं शुगर साखर कारखाना झालं आणि विविध संस्थांच्या मार्फत आम्ही पार्टीच्या मार्फत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मार्फत संपर्कात आहोत त्याच्यामुळे मला खात्री आहे मी एक इच्छुक आहे पक्षाकडे मागणी केलेली आहे पक्ष देईल तो आदेश आम्ही त्या ठिकाणी पाळणार आहोत खडकी देवळगाव तुमचं गाव नाही अशी पण चर्चा आहे त्याचा काय इफेक्ट होईल का गाव नाही असं नाही जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषद सदस्य हा जिल्ह्याचा सदस्य असतो आज परिस्थिती अशी आहे आता गाव नाही म्हणण्यापेक्षा सात बारा कुठल्या गावचा आहे का असं आपण विचारतो माझ जवळपास आपलं आलेगाव झालं तुमचं मलठण झालं या ठिकाणी पूर्वीचे क्षेत्र आहेत होते वडगाव दरेकर हे सर्व ठिकाणी क्षेत्र आहेत मग आता समजा मी उद्या पुण्यात माझं घरे म्हणल्यावर मी असं म्हणणार का पुण्यात जायचं तर गाव असा विषय गट बदललाय गाव बदलल्या गाव म्हणजे फक्त दोनच गाव कमी झालेली आहेत बाकीची सगळी गावं आहे तशीच पूर्वीची गावं आहेत तालुक्यात एक चर्चा आहे सारांश पण प्रश्न विचारतो की तालुक्यात एक चर्चा आहे की विधानसभेला तुम्ही आमदारांना मदत केली होती आणि अशीच चुकी मदत आमदारांनी तुम्हाला इथं नगरपालिकेला केली अशी के एक चर्चा आहे त्याच्यावर काय समावेश महायुती म्हणून आम्ही विधानसभेला त्या ठिकाणी काम केलं महायुती त्या ठिकाणी विजयी झाली आमचा धर्म आम्ही पाळला आता राहतो विषय ह्याचा तुमच्या नगरपालिकेचा आपण जो आता प्रश्न विचारला नगरपालिकेमध्ये अगदी तालुक्याने नाही शहरांनी नाही जिल्ह्याने अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे तिथं निवडणूक कशी झाली ती आणि त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवली आणि मोठ्या मताधिक्याने असं कोणाच्या पाठिंब्याने सहजासहजी एवढ्या मतांनी काय निवडून येत नसतं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी लोकांनी मतदान केलेलं आहे अजितदादा असतील रमेश अप्पा असतील हे चेहरे पाहून आणि ही जी निवडणूक झाली ही सर्वानुमते झालेली आहे एकत्रित विजय भेमा कालच दोनशे रुपये सोळा पासून येणाऱ्या काळपासून दोनशे रुपये जाहीर करणार आहे का सोळा जानेवारी नंतर येणारा आपल्या परिसरात उसच राहिलेलं नाही काय दोन शुगर आधी कधीच रेट डिक्लेअर करत नाही पैसे जमा करतो आधी आणि मग त्या ठिकाणी आपण पण एक गोष्ट सांगतो की येणाऱ्या काळात दोन शुगर हा चांगला बाजारभाव देणार एवढी मात्र अगदी गॅरंटी मी सांगतो तुम्हाला खडकी देऊळगाव राजघाटामध्ये तुम्ही सांभाव्य मतदार आहात तुम्हाला तिकीट मिळेल नाही मिळेल भाग वेगळा पण इथल्या मतदारांना काय आवाहन करा इथल्या मतदारांना एवढंच मी आवाहन करेल की येणारा काळ जो आहे आपल्या राज्याचे पाल उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मी त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम करतोय या गटामध्ये पूर्वीची ही जर चार गावं जर नवीन सोडलीत तर पूर्वीची सगळी गावं जुनी आहेत त्या ठिकाणचा विकास पहा आणि येणाऱ्या काळात आपल्याला या ठिकाणी सुद्धा ही मोठी गावं आहेत खडकी असेल राजेगाव खानोटा चिंचोली ही मोठी गावं आहेत या गावांमध्ये सुद्धा विकास कामं करण्यावर आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत जिल्हा परिषद पोहोचावी असा माझा प्रयत्न असेल त्यासाठी लोकांनी येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून त्या ठिकाणी लोकांनी मदत करावी अशी माझी विनंती दोन सुरू झाली काय परिस्थिती नेमकी काय सांगा परिस्थिती अतिशय चांगली आहे अजितदानांच्या नेतृत्वाखाली आता दौंड नगरपालिकेचा रिझल्ट कसा आला ते तुम्हाला माहीत आहे म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये बारामती सोडलं तर सर्वाधिक मतांनी दौंडचे नगराध्यक्षा दुर्गादेवी हे निवडून आलेले आहेत एवढं मताधिक्य कुठंच राहत नाहीये आणि कुठं नाहीचे जिल्ह्यात आणि राज्यात तुम्ही जर आढावा घेतला तर खूप काही लोकांनी साथ दिलेली आहे अजितदाच्या नेतृत्वाला आणि आम्ही सगळे कार्यकर्ते एकोप्याने काम करतोय कुठेही आम्ही थोडी सुद्धा तडजोड आणि काही सुद्धा एकमेकांबद्दल उणी दुनी कुणी करत नाहीये सगळे एकमेका बघतं कुणीतरी काहीतरी सांगत असतं आणि बोलत असतं तर त्याचं आम्ही सगळ्या गोष्टी ऐकून घेत असतो दोन्ही राष्ट्रवादीची युती होणार आहे अशी चर्चा आहे तालुक्यामध्ये हो राष्ट्रवादीची युती आता पिंपरी चिंचवड आणि पुण्यात झालेलीच आहे तालुक्यातली आणि तालुक्यात बी व्हायला काय अडचण नाहीये आता तुम्हाला माहितीये किंवा त्यांनी कुठल्याही परिस्थितीत युती करणं गरजेचंच आहे मग आपासाहेब पवार तालुका अध्यक्ष बी इच्छुक आहेत इथं बाबा बी इच्छुक आहेत मग यात मार्ग कसा निघतो याच्यामध्ये आम्ही व्यवस्थित सगळ्यांशी विचार विनिमय करून जनतेचा कौल घेऊन आम्ही उमेदवार उभे करू आणि निवडून येणारेच उमेदवार देणार आहोत